Geo Marathi, ते धडक ते धडक.
क्या कभी अंबर से सूर्य बिछड़ता है, क्या कभी बिन बाती दीपक जलता है।
कैसी है ये अनहोनी, हर आंख हुई नम, छोड़ गया जो तू कैसे जिएंगे हम। तू ही किनारा तू ही सहारा, तू जग सारा तू ही हमारा, सूरज तू ही तारा.
देशभरातील गलाई बांधवांचे आधारवड आणि देव माणूस स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांना भावपूर्ण श्रद्धांजली. त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. शोकाकुल जालिंदर अण्णा शिंदे, माजी उपसरपंच मंगरुळ. सौ कुशाली जालिंदर शिंदे, संचालिका खरेदी विक्री संघ. विकास शेठ शिंदे, राज्य उपाध्यक्ष कर्नाटक. प्रकाश शेठ शिंदे, जिल्हाध्यक्ष यादगीर शहापूर. अनिल शेठ बाबर, जिल्हा उपाध्यक्ष आणि सर्व पदाधिकारी, अखिल भारतीय मराठा व्यापारी असोसिएशन. टेंभू योजनेचे जनक, पाणीदार आमदार स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांना भावपूर्ण श्रद्धांजली. त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. शोकाकुल अमर बापू चव्हाण वासुंबे, प्रशांत भैया पाटील विटा, शरद भैया मोरे रेवानगर विटा. आमच्या कुटुंबाचा आधारस्तंभ आमदार स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांना भावपूर्ण श्रद्धांजली. असा जन्म लाभावा, देहाचा चंदन व्हावा, गंध संपला तरी सुगंध दरवळत राहावा. शोकाकुल the Vita Merchants Cooperative Bank Limited Vita, संचालक मंडळ, सेवक वर्ग आणि विटा बँक परिवार. आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या रक्षाविसर्जनासाठी मोठा जनसागर लोटलाय. अनिल भाऊंच्या आठवणींना उजाळा देताना उपस्थांना अश्रू अनावर झालेत. आमदार अनिल भाऊंच्या रूपात साक्षात आमचा विठ्ठलच सोडून गेल्याची भावना शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. हृदयाचा ठोका चुकवणारी ही दृश्ये पाहून मतदारसंघ गहिवरून गेलाय.
तुळशी माळ ही श्वासांची तुटे धाव विठ्ठला.
जीव झाला कासावीस रूप दाव विठ्ठला. तुळशी माळ ही श्वासांची तुटे धाव विठ्ठला. जीव झाला कासावीस रूप दाव विठ्ठला. तुळशी माळ ही श्वासांची तुटे धाव विठ्ठला. हो घरातच कारावास सोसला रातंदिस, तुझा मानुनिया कौल नाही ओलांडली येस. हो घरातच कारावास सोसला रातंदिस, तुझा मानुनिया कौल नाही ओलांडली येस. ओढ लागना शिवार, ओढ लागणार शेत, चंद्रभागेच्या तीराची आम्हा बोलवते रेत. तुझ्या नावावीण नसे काही ठाव विठ्ठला. जीव झाला कासावीस रूप दाव विठ्ठला. पांडुरंगा विठ्ठला माया बापा विठ्ठला. पांडुरंगा विठ्ठला माया बापा विठ्ठला. युगे अठ्ठावीस होती तुझी वारी अखंड, काय झाला अपराध झाला लेकरांसी दंड. युगे अठ्ठावीस होती तुझी वारी अखंड, काय झाला अपराध झाला लेकरांसी दंड. कर सावट हे दूर जना मना देऊ भार, यंदा तरी लेकरांना घडो पंढरीची वारी. कसा भरला सारागे आता पाव विठ्ठला, जीव झाला कासावीस रूप दाव विठ्ठला. पांडुरंगा विठ्ठला माय बापा विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला माय बापा विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला माय बापा विठ्ठला. बघ जरा माऊली ग तुझ्या बाळांची आबाळ, तुझ्या इटे खाली देवा माझी पुरली आनाळ. बघ जरा माऊली तू तुझ्या बाळांची आबाळ, तुझ्या इटे खाली देवा माझी पुरली आनाळ. साहवेना गावी ठाई दहा दिशांचा तुरुंग, वाळवंटी वाट फर पुन्हा घुमू दे मृदुंग. थांबवी रे जीव घेणाल पंडाव विठ्ठला, जीव झाला कासावीस रूप दाव विठ्ठला.
कशी उघड्या डोळ्यांनी तुझी आबाळ पाहीन, सांग कसा आरामात बाळा वैकुंठी राहीन. आता सोडून पंढरी ठाई ठाई मी असतो, बघ तुझा जनार्दन आता जनात वसतो. तू संकटात असता कसा बसेन मी स्वस्थ, सांग रोज रस्त्यातून कोण घालतो रे गस्त. दवाखान्यातून करी कोण धावाधाव खास, कोण बांधतो रे आस, कोण पुरवितो श्वास. लीला तुझ्या सावळ्याची तुला ठेवले डांबून, की हे काळाचे सावट जावे निघून लांबून. पिल्ला माझ्या काही काळ आता घरट्यात रहा, कलिकाळाचे संकट कसे निवारतो पहा.
पदोपदी रे तोवर तुझी काळजी वाहीन, साथीत या साथ द्याया बघ इथेच राहीन. सारे निवारून मग पंढरीस मी जाईन. बाळा चंद्रभागे तिरी तुझी वाट मी पाहीन. बाळा चंद्रभागे तिरी तुझी वाट मी पाहीन.
वाट पंढरीची आनंद मनाला देई, वाट पंढरीची आनंद मनाला देई. टाळ मृदुंग हर्षती नाम तुझे घेता हरी, टाळ मृदुंग हर्षती नाम तुझे घेता हरी. चंद्रभागे संगे मन, चंद्रभागे संगे मन वाहू लागल. रूप पाहुनी साजीर याड लागल. देवा तुझ्या नावाचर याड लागल, विठू तुझ्या नावाच याड लागल. विठ्ठलाच्या नावाच याड लागल. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल.
Geo Marathi, ते धडक ते धडक.